स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागांतर्गत दोन पदांसाठी भरती आलेली होती. तर दोन्ही पदांचे ऑनलाईन जे पेपर होणार आहे त्या परीक्षेच्या दिनांक जाहीर झालेले आहेत. तर यातील पहिलं पद होतं पुरवठा निरीक्षक आणि दुसरं पद होतं उच्चस्तर लिपिक. तर दोन्ही पदांच्या ज्या परीक्षेच्या तारखा आहे त्या जाहीर झालेल्या आहेत आणि त्यासोबत दोन्ही पदांसाठी आपण काय महत्त्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत त्या नोट्स बद्दल सविस्तर माहिती याच व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला दिली जाणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम आपली परीक्षा कधी होणार आहे त्याच्याविषयी माहिती जाणून घेऊया. जे पहिलं पद असणार आहे पुरवठा निरीक्षक, यासाठी थोडे जास्त अर्ज आलेत कारण जागा देखील थोड्या जास्त होत्या. 3 दिवस या परीक्षेचे पेपर चालणार आहे, 26, 27, 28 फेब्रुवारी. ठीक आहे, तर या 3 दिवशी आपल्याला पुरवठा निरीक्षक या पदाचे पेपर चाललेले बघण्यासाठी भेटणार आहे. तिन्ही सत्रामध्ये म्हणजे तिन्ही शिफ्टमध्ये आपल्याला याच पदांचे पेपर चाललेले बघण्यासाठी भेटणार आहे. म्हणजे टोटल 9 शिफ्टमध्ये आपल्याला हे पेपर बघण्यासाठी भेटणार आहे. दुसरं पद आहे उच्चस्तर लिपिक. तर उच्चस्तर लिपिकसाठी खूपच कमी अर्ज आलेत, फक्त एका सत्रामध्ये आपल्याला पेपर झालेले बघण्यासाठी भेटणार आहे 29 तारखेला. ठीक आहे, अशा प्रकारचं परीक्षेचं स्वरूप असणार आहे. आणि जे प्रवेशपत्र असणार आहे, प्रवेशपत्र किमान आपल्याला परीक्षेचा 7 दिवस अगोदर उपलब्ध करून दिले जाणार आहे. जसे की 26 तारखेला पेपर आहे तर आपलं प्रवेशपत्र 19 किंवा 20 तारखेला आरामशीर इथं येऊन जाणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या आपल्याला या दोन्ही पदांच्या परीक्षेच्या तारखा इथं जाहीर झालेल्या आहेत मित्रांनो. आणि त्यासोबत महत्वाचं म्हणजे आपण दोन्ही पदांसाठी काय महत्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत, त्यामध्ये आपल्याला काय काय भेटणार आहे त्याच्याविषयी सविस्तर माहिती देत आहे. तर बघा, आपण या पदांसाठी जे आपल्याला विषय आहे मराठी, इंग्रजी, त्यानंतर गणित व बुद्धिमत्ता. आता गणितावरती जास्त प्रश्न विचारले जात नाही, बुद्धिमत्ता आपल्याला महत्वाचं असणार आहे, त्यासोबतच चालू घडामोडी. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या आपल्याला विषयानुसार 4 विषयांच्या नोट्स आपल्याला या दोन्ही पदांसाठी उपलब्ध करून दिले जाणार आहे. अतिशय महत्वाच्या टॉपिकनुसार संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करून आपल्याला या IMP notes बघण्यासाठी भेटणार आहे. यामध्ये टॉपिकनुसार आपल्याला अभ्यासक्रम दिलेला आहे. प्रत्येक विषयाच्या किमान 150 ते 200 पेजेसच्या नोट्स असणार आहे. प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या 150 ते 200 पेजेसच्या नोट्स असणार आहे. अशा प्रकारच्या या 4 विषयांच्या नोट्स तुम्हाला फक्त 160 रुपयामध्ये उपलब्ध करून दिल्या जात आहे, जेणेकरून कमी वेळात तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करू शकता. तर अतिशय महत्वाच्या नोट्स असणार आहे. तुम्हाला जर या नोट्स पाहिजे असेल तर तुम्हाला एक नंबर देतोय बघा, स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसत असेल, तर या नंबरवरती तुम्हाला पेमेंट करायचंय 91 39 64 31 99. ठीक आहे, हा जो नंबर आहे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, 91 39 64 31 99. या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला किती पेमेंट करायचंय, 160 रुपयाचं पेमेंट करायचंय. आणि याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला फक्त स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. जेव्हा तुम्ही व्हॉट्सअपवरती पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवता त्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व ज्या नोट्स आहेत तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये व्हॉट्सअपवरती सेंड केल्या जातील. ठीक आहे, व्हॉट्सअपवरती अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला या सर्व नोट्स सेंड केल्या जातील. तर अशा प्रकारच्या आपण नोट्सचं स्वरूप ठेवलेलं आहे. पुरवठा निरीक्षक या पदासाठी टोटल या बेस्ट नोट्स असणार आहे. 1 ते 1.5 वर्षाची चालू घडामोडी सुद्धा यासोबत तुम्हाला दिली जाणार आहे. आणि यामध्ये जर विचार केला उच्चस्तर लिपिक यासाठी सुद्धा या नोट्स तुमच्या कामी येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचं आपण या नोट्सचं स्वरूप ठेवलेलं आहे. तर दोन्ही पदांसाठी महत्वाचे असणारे स्पेशल पुरवठा निरीक्षक या पदासाठी आपण या नोट्स काढलेल्या आहेत. नोट्स पाहिजे असेल तर या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे 9139643199. कॉल SMS करत बसू नका, 24 तास तसा आपला नंबर चालू आहे. काही अडचण आली तर नक्कीच कॉल करा. परंतु नोट्स विषयी माहिती तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. प्रत्येक विषयाच्या 150 ते 200 पेजेसच्या नोट्स दिल्या जातील. प्रत्येक विषयाच्या सेपरेट सेपरेट नोट्स असणार आहे आणि सर्व नोट्स PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केल्या जातील. पेमेंट झाल्यानंतर 160 रुपयाचं पेमेंट झाल्यानंतर स्क्रीनशॉट पाठवायचा, त्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती नोट्स भेटून जातील. 10 मिनिटं झाले तरी देखील नोट्स नाही भेटल्या तर नक्कीच कॉल करू शकता. आपला टीमचा हा जो कॉलचा नंबर दिलेला आहे हा 24 तास चालू असतो, त्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. तसं 10 मिनिटांमध्ये तुम्हाला आरामशीर नोट्स भेटून जातात. ठीक आहे, 10-15 मिनिटं झाले नोट्स नाही भेटल्या तर डायरेक्टली तुम्ही कॉल करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारचं आपण स्वरूप ठेवलेलं आहे. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता प्रवेशपत्र तुम्हाला 19 किंवा 20 तारखेपर्यंत येऊन जाईल. प्रवेशपत्र आल्यानंतर ते कसं डाउनलोड करायचं त्याविषयी सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकला जाईल. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.